नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण पुण्यातील कसबा पेठ येथे उपस्थित आहोत आणि कसबा पेठेमध्ये तसं जर पाहिलं तर एक दुःखामध्ये कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी जोपासताना आपल्याला इथे पाहायला मिळते आणि असाच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कुणाल मोरे आणि रोहित सोरटे या दोन तरुणांच्या जाण्याने इथे हळहळ मोठी पसरली यांच्या कुटुंबियांमध्ये आणि त्या दोघांच्या जाण्याच्या प्रित्यर्थ रक्तदान शिबिराचं दरवर्षी आयोजन केलं जातं. आपण आज जे रक्तदान शिबिर होत आहे याच्याबद्दल माहिती घेऊयात. नमस्कार काका, काय नाव आपलं?
माझं नाव संतोष दिगंबर गुळुंबे.
आज जे रक्तदान शिबिर होत आहे, मोठ्या संख्येने इथे तरुणांचाही सहभाग आहे आणि अनेक रक्तदाते इथे रक्तदान देत आहेत. कशा पद्धतीने ह्या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि याच्या मागचा उद्देश काय आहे आपला?
याच्या मागचा उद्देश असा आहे की हे जे दो दोन तरुण गेलेत, रोहित सोरटे आणि कुणाल मोरे, यांचं अपघाती निधन झालेलं आहे. अपघाती निधन झाले त्या कालावधीमध्ये मुलांना ज्या यातना सोसाव्या लागल्या म्हणजे हॉस्पिटलायझेशनसाठी, त्याच्यानंतर मुलांनी त्यांच्या स्मरणार्थ म्हणून हा एक समाजासाठी योगदान म्हणून हा एक रक्तदानाचा कार्यक्रम चालू केला. आज हा कार्यक्रम जवळजवळ तीन वर्ष झाली व्यवस्थितरित्या पार पडतोय आणि वर्षानुवर्ष डोनरची संख्या वाढत चाललेली आहे. पण याच्यामध्ये तरुण वर्ग, मुलं मुली, की जेणेकरून आपण जर बाहेर रक्तदानाचा कार्यक्रम बघितला तर महिला वर्ग फार कमी प्रमाणात असतो. तर इथं आज हे तिसरं वर्ष आहे, तर तिसऱ्या वर्षाच्या हिशोबाने महिला वर्गाचा सुद्धा जास्त प्रमाण व प्रमाणात वाटा आहे. तर हा कार्यक्रम हा असाच वर्षानुवर्ष पुढे चालू राहणार त्यांच्या स्मरणार्थ.
आपण जर पाहिलं आता इथे तर मोरे कुटुंबीय आणि सोरटे कुटुंबीय यांचा मोठा सहभाग आहे कुटुंबियांचा जास्तीत जास्त. नंतर महिला, तुम्ही सांगितलं आता त्याप्रमाणे महिलांचाही सहभाग आहे. दरवर्षी आपण हे रक्तदान शिबिर आयोजित करता, स्वेच्छेने लोकांचाही सहभाग इथे जाणवतो आणि किती लोकसंख्येने इथे रक्तदान देतात रक्तदाते?
आता ज्या वर्षी पहिल्यांदा चालू केलं तेव्हा साधारण एकशे एक ते एकशे पाचपर्यंत बाटल्या झाल्या होत्या. तर मागच्या वर्षी सव्वाशेपर्यंत गणित गेलं. आता या वर्षी दीडशे प्लसचा आकडा पुढं चाललेला आहे आणि अजूनही टायमिंग आहे पाच वाजेपर्यंतचा आणि येणाऱ्या तरुणांची संख्या अजूनही आहेच, म्हणजे वेटिंगवर आहेत.
म्हणजे दरवर्षी ही संख्या वाढतेच, म्हणजे कुठेतरी तुम्हालाही वेळ कमी पडतोय. काय नाव आपलं?
मी स सूर्यकांत सोरटे, रोहित सोरटेंचे वडील.
वडील.
हां.
रोहितच्या जाण्याने मुलगा जर पाहिलं तर तारुण्यात आलेला, वयात आलेला मुलगा, हताशा आलेला मुलगा आणि अपघातात त्याचं निधन झालं. दुःख हे कुटुंबावरचं म्हणजे अगणित असणारे. काय सांगाल, कसा होता रोहित?
तर ह्या रोहितच्या मित्रपरिवारावरूनच त्याचं हे कळतं की माझ्यापेक्षा रोहितचा संपर्क जास्त होता. तर त्याच्यावरच्या असलेल्या रोहितच्यावर असलेल्या प्रेमामुळेच हे सगळे दरवर्षी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करण्यासाठी लोक येतात, मुलं त्याचे मित्र मंडळी येतात. रोहितच्या याच्या वेळेला प्रसंगाच्या वेळेला सुद्धा त्याच्या मित्रपरिवाराने खूप सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्यामुळेच आम्ही सगळे कुटुंबीय त्यातून बाहेर पडू शकलो आणि त्यांच्या मित्रपरिवाराने हा कार्यक्रम सुरू केलेला आहे, तो पुढे असंच ते चालू ठेवतील याची.
अपघात झाला रोहितचा, तर तरुणांना काय संदेश द्याल की अपघातापासून त्यांचा बचाव कशा पद्धतीने केला पाहिजे किंवा सुरक्षेचे कोणते कोणते गोष्टी त्यांनी पाळल्या पाहिजेत? आता आपण पाहतो दगदगीचं जीवन आहे, धावपळीचं जीवन आहे, अनेक तरुण गाड्या वगैरे चालवतात, काय सांगाल?
निश्चितच त्यांनी आपल्या आईवडिलांचं किंवा घरच्यांचं, मोठ्या माणसाचं ऐकलं पाहिजे. साधारणतः रात्री अकरा साडे अकराच्या नंतर घराबाहेर पडलं नाही पाहिजे. रात्रीचा प्रवास शक्यतो टाळला पाहिजे. रात्री तुम्ही जरी व्यवस्थित असाल तरी समोरचा येणारा कसा असेल किंवा काय हे तुम्ही ठरवू शकत नाही. अपघातात एकाची चूक नसते, दोघां दोघांपैकी कोणाची तरी एकाची असतेच, तुमचीच असायला पाहिजे असं काही नाही. तर समोरच्याचं तुम्ही तुमच्या हातात नसतं, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घेतली पाहिजे. रात्री शक्यतो अकरा नंतर प्रवास टाळला पाहिजे. पहाटे उठून लवकर जाऊ शकता तुम्ही त्यानंतर. आणि रात्रीच्या वेळेला तुम्हाला ड्रिंक केलेले हे केलेले लोक जास्त भेटू शकतात.
रोहितचं वय किती होतं?
रोहित पंचवीस वय होतं त्याचं.
पंचवीस वय होतं. शिक्षण काय झालं होतं रोहितचं?
शिक्षण त्याने ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स केलेला होता ना, I T कंपनीत कामाला होता डिझायनिंगच्या ह्याच्यामध्येच. त्याचा
हे जे रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा जो हा संकल्प आहे किंवा तुम्हाला कसं सुचलं किंवा काय उद्देश आहे आपला?
नाही, माझ्यापेक्षा त्याच्या मित्रांनीच याला, मित्रपरिवारानेच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की त्या त्याच्या प्रसंगाच्या वेळेला, अपघाताच्या प्रसंग त्यालाही रक्ताची गरज पडली होती आणि त्यावेळेला लोकांनी मतदान रक्तदान केलं होतं. तर ते गृहीत धरून बाबा अशा गरजू लोकांना पण रक्तदानाची गरज असते, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते मिळावं, गरजूंना त्याचा लाभ व्हावा याकरता पोरांनी आयोजित केलेला आहे. तर त्याप्रमाणे दरवर्षी तेच करतात ते चालू.
हे होते रोहितचे पप्पा. ह्या कुटुंबाची ही जी पोकळी आणि हानी आहे ती कधीही न भरून निघण्यासारखी आहे. आपल्यासोबत आणखी रोहितचे जे रक्तदान शिबिर आहे रोहितसाठी जे आयोजित केलेलं आहे आणि कुणाल मोरेसाठी याचे डोनर आहेत. काय सांगाल, आज रक्तदानासाठी आलेला आहात आपण, कसा कसं इथे वातावरण आहे?
अ, लोकांचा प्रसि अ, लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद पाहून बरं वाटतंय की लोक जागृत झाले आहे आणि ते जास्तीत जास्त संख्यामध्ये येत आहे. जसं कळालं की हा तिसरं वर्ष आहे, तर पहिल्या वर्षापासून दुसऱ्या वर्षी, दुसऱ्या वर्षीपासून तिसऱ्या वर्षी संख्या ती वाढत चालली आहे. तर हे एक चांगलं आहे की लोकांमध्ये जागरूकता होती आहे आणि लोकांमध्ये अ, आहे दुसऱ्यांसाठी की आपण ब्लड डोनेट केलं तर दुसऱ्यांचा फायदा होईल. आता माझं एक एक्झाम्पल, माझं ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप आहे, तर माझं रेअर ब्लड ग्रुप आहे. तर अ, एशिया खंडात फक्त तीन टक्के लोकांचं येते. तर मी कंपल्सरी ब्लड डोनेट करतोच करतो, जेव्हा जेव्हा चान्स मिळतो मी करतोच, कारण की मला माहिती आहे माझ्यासारखे खूप कमी लोक आहे, तर ॲटलिस्ट त्यांची मदत होईल. तर त्या हिशोबाने अ, केलं पाहिजे, एक चांगलं आहे रक्तदान केलं.
रक्तदान हे चेकिंग केल्यानंतर आपणाला रक्तदान करायचं की नाही हे ठरवलं जातं, तर ह्याच्यात काय धोका असतो का रक्तदान करताना?
हां, करेक्ट.
काय काय सांगाल आपला अनुभव?
मला तर वाटतं की तसं काहीच नाही आहे, उलट रक्तदान केल्याने चांगलंच आहे. डॉक्टरही रेकमेंड करतात की तुम्ही अ, रक्तदान केलं पाहिजे, एक ठराविक काळानंतर तुम्ही डेफिनेटली केलं पाहिजे.
रोहित हा कसा होता मुलगा आणि समाजाला रक्तदानासाठी कशा पद्धतीने आपण संदेश देऊ इच्छिता?
सर्वप्रथम मी आभार मानते की इतक्या सगळ्या मित्रवर्गांनी रोहितसाठी इतकं चांगलं ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित केला आहे आणि मी रोहितची बहीण आहे, मी त्याला शिकवलं आहे, त्यामुळे मला जास्त पोकळी निर्माण त्याची झालेली आहे आणि हृदयामध्ये तो ऑलवेज असेल, कारण रोहित हा खूप हुशार मुलगा होता आणि दिसायला स्मार्ट, देखना, तरुण, तडफदार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांत स्वभावाचा असा भाऊ होता माझा तो. पण तरीही तो गेल्यानंतर मी स्वतः एका सिग्नलच्या कंपनीशी अटॅच होऊन ट्रॅफिक लाईट सिग्नलसाठी काम केलेलं आहे. म्हणजे रोहितला मी श्रद्धांजली दिलेली आहे माझ्याकडून. तर अ, मी तरुणांना संदेश असा देईल की गाड्या चालवताना हळू चालवा, सावकाश चालवा आणि स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. रोहित नेहमीच आपल्याबरोबर असेल आणि आहे आणि होता आणि असणार आहे. Thank you.
आज आपल्यासोबत या कॅम्पमध्ये एक रिटायर रक्तदाता आहेत की ज्यांनी दोनशे प्लसचा विक्रम साध्य केला आहे. काका, काय नाव आपलं?
किशोर दत्तात्रय गिरमे.
आपण कधीपासून हे रक्तदाते आहात आणि काय आपला अनुभव आहे?
एकोणीसशे चौऱ्याऐंशी इंदिरा गांधी हत्या झाली, इंदिरा गांधी चौ चौऱ्याऐंशी झाली तेव्हापासून म्हणजे रक्ताचा अभिप्राय घेतला, म्हणजे तर आजपर्यंत देतच राहिलो. आईवडिलांची प्रेरणा ही माझ्या मागं प्रेरणा ही
का द्यावंसं वाटलं तुम्हाला रक्तदान करावंसं वाटलं?
का माझ्यामुळे एखादा जीव वाचतो.
हा,
माझ्या आईवडिलांना एवढा आनंद वाटतो की तो रक्तदान करून आलो व का एकाला रक्ताची गरज होती त्याकरता देऊन आलो मी. त्याचं काय आलं व्यवस्थित आहे. आणि काही काही लोकांचे हृदयाचे ऑपरेशन पहिलं मी पेपर आड वाचली की पहिलं फटकन तिथं जातो मी, बी पॉझिटिव्ह म्हणलं की. तुम्हाला
आतापर्यंत किती वेळा रक्तदान केलेलं आहे आपण?
मी आत्तापर्यंत दोनशे बाटल्या पूर्ण केलेल्या आहेत मी.
आता रिटायर आहात का मग?
नाही अजून पूर्ण करणार मी, अजून माझा ध्येय आहे अजून अडीचशेपर्यंत जायचं.
म्हणजे मोठा पल्ला आहे तुमचा. बरंच तरुणांना काय संदेश द्याल आपण?
की त्यांनी काहीतरी प्रेरणा घ्यावी माझ्याकडनं.
हम्म
आता रक्तदान करतं म्हणलं की रक्त बघितलं की चक्कर येते कुठं काय ती, त्यांना प्रेरणा यायला पाहिजे ना माझ्यामुळं.
हम्म हम्म
अरे या काकांना रक्त दोनशे बाटल्या रक्त आपण का नाही द्यावं, तर लोकांना काय वाटतं, अरे दोनशे रक्तदान केलं माणूस उभा, आपण आपण का नाही जाऊ?
हम्म.
तशी प्रेरणा येते ना लोकांना, काय होत नाही म्हणजे कसं लोकांच्या मन.
अतिशय तरुणांसाठी हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे काकांचं आणि कुठेतरी प्रत्येकाने रक्तदान दिलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे कुणाला तरी अत्यावश्यक सेवा जी असते रक्तदानाची किंवा ब्लड बँकची ती पूर्ण होईल. आपल्यासोबत आणखी एक तरुण आहेत, आज इथे रक्तदान करण्यासाठी आलेला आहात. काय नाव आपलं,
प्रवीण विश्वनाथ बहिर.
काय अनुभव आहे आपला आणि कितवी वेळ आहे रक्तदान करण्याची?
अ, अ, माझी एकविसावी वेळ आहे रक्तदान करण्याची आणि अ, रक्त ही अशी गोष्ट आहे की ते आर्टिफिशियली तयार करता येत नाही. ते जोपर्यंत एखादा माणूस अ, रक्तदान डोनेट करत नाही तोपर्यंत एखाद्या गरजू पेशंटला ते आपल्याला रक्त देता येत नाही. तुम्ही डिजिटल युगामध्ये वागत आहात किंवा ए आयचा एवढा जमाना वाढलाय, पण रक्त ही अशी गोष्ट आहे की ती कधीच आपल्याला तयार करता येत नाही. ती आपण एवढं टेक्नॉलॉजी बाबतीत पुढे गेलो, परंतु आपल्याला रक्त आर्टिफिशियली तयार करता येत नाही. जोपर्यंत आपण डोनेट करत नाहीत तोपर्यंत त्या दुसऱ्या व्यक्तीला भेटू शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. आणि अ, मी असं करतो की मी एकटा न येता मी नेहमी एका जणाला तरी रक्तदात्याला अ, घेऊन येतो आणि आज पण मी अ, दोघा जणांना रक्त
हा, आपण जर कॅमेरामॅनला सांगेल तिकडे जर दाखवलं तर हे दोन नवीन यांनी रक्तदाते तयार केलेले आहेत, त्यांना प्रोत्साहित केलेलं आहे रक्तदान करण्यासाठी.
दोन रक्त हा, ती सवय मी कायम ठेवतो की ज्यावेळेस मी एकटा येत नाही, माझ्याबरोबर एक जणाला मी अ, घेऊन येतो. मी एकवीस वेळेस स्वतः रक्तदान केले आणि एकवीस नवीन जणांना मी ब्लड डोनेशन करण्यासाठी मोटिवेट केलेलं आहे.
असा कधी अनुभव आला का की एखाद्याला अत्यावश्यक गरज आहे आणि त्यावेळी डोनर भेटत नाही? काय अनुभव आहे अशा पद्धतीचा तुम्हाला?
हो, एका एकदा एका महिलेला ब्लडची गरज होती ऑपरेशनसाठी. त्यावेळेस ब्लड ब्लड डोनेट जे तिचं रेअर ग्रुप होता त्यांचा, त्याच्यामुळं त्या दिवशी अ, त्यांचा मला कॉल आला जस्ट आणि त्यांना तीन ब्लड बॅगची गरज लागत होती, परंतु रक्तदात अ, रक्तदातेच अ, उपलब्ध नव्हते. अ, त्यावेळेस मी माझं निगेटिव्ह असल्यामुळं आणि त्यांचा पण निगेटिव्ह ग्रुप असल्यामुळं, सेम ग्रुप असल्यामुळं मी स्वतः अ, दोन ब्लड बॅग ब्लड बॅग त्यांना देऊन टाकलं. तो माझ्या आत्तापर्यंतच्या सगळ्या डोनेशनमधला तो सगळ्यात कठीण अनुभव होता.
आपण जर पाहिलं तर रक्तगट हे वेगवेगळे असतात, अनेक रक्तगट आहेत आणि सर्वांचाच रक्तगट हा सारखा नाहीये. जरी आपल्याला डोनर भेटले, अनेक वेळा असंही होत असेल की एकाच रक्तगटाचे जास्त बॅग मिळणं किंवा अवेलेबल होणं. आणखी काय अनुभव आहे का आपला?
ब्लड ब्लड डोनेशनचा अनुभव असा आहे की आपलं आपण तर डोनेट करतोय, त्याचा फायदा दुसऱ्याला पण होतोय, परंतु आपल्या शरीराला पण त्याचा फायदा होतोय की आपण रेग्युलर चेकअप करू शकत नाही, पण ज्यावेळेस आपण ब्लड डोनेशनला येतो त्यावेळेस ते आपोआप डॉक्टर लोक असतात, ते चेकअप पण करतात आणि आपल्याला जे टेस्ट होतात त्या त्या टेस्ट पण आपल्याला भेटू शकतात. प्लस आपल्या शरीरामध्ये रक्त, हे रक्त आपण डोनेट केल्यानंतर नवीन रक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये निर्माण होतो, म्हणजे जे आपल्याला जे रोग ब्लडमध्ये आहेत ते रोग पण निघून जाण्याचा हा एक फायदा होतो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लड तयार करता येत नाही.
ते आपोआप शरीरामध्ये तयार होत असते. तो एक.
बघा, वारंवार रक्तदान केल्यामुळे ह्या ज्या बारीक गोष्टी आहेत रक्तदानातल्या त्या यांना उमगलेल्या आहेत. पण जर इथे पाहिलं तर आज रोहित सोरटे आणि कुणाल मोरे यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिरासाठी मोठ्या संख्येने तरुण आणि तरुणी म्हणजेच महिला भगिनी तसेच पुरुष इथे पाहायला मिळत आहेत. दरवर्षी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांचा सहभाग आपणाला पाहायला मिळतो. दादा, काय सांगाल, आज रक्तदान देत आहात, काय संदेश द्याल?
मी जनतेना सांगन, आपण प्रत्येक टायमाला आपलं रक्त दिलं पाहिजे, त्यासाठी आपल्या शरीरासाठी चांगलं असतं.
आज तुम्ही रक्तदान देण्यासाठी आलेला आहात, इथे कोणी तुम्हाला इन्व्हाइट केलं, कसे आलात?
नाही, कोणी इन्व्हाइट केलं नाही. मी बोर्ड पाहिला, रक्तदान शिबिर भरलं आहे, ते बोर्ड पाहून मी आतमध्ये गल्लीत आलो, बस.
पहिल्यांदाच देतायत की नेहमी देतात?
नाही, पहिल्यांदाच देतो आहे.
काय भावना झाली मनामध्ये?
बरं वाटलं आणि सर्वांनी रक्त द्यावं द्यावं ही माझी इच्छा आहे, सर्वांना सांगणं आहे.
म्हणजेच कुठेतरी आपल्यामुळे एखाद्याचा जीव वाचेल किंवा त्याला योग्य वेळेत रक्तदान रक्त मिळेल अशा पद्धतीने या भावनेतून इथं रक्तदाते आलेले आपणाला पाहायला मिळतात आणि कुठेतरी यांच्यामध्ये एक सामाजिक बांधिलकीची भावनाही आपणाला दिसून येते. आपल्यासोबत रेड प्लस ब्लड सेंटर हे जे ब्लड बँक आहे यांनी आज इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यांचं या रक्तदान शिबिरामध्ये मोठं योगदान आहे. आपल्यासोबत ही रेड प्लस ब्लड सेंटरची टीम आहे. सर नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्ते, मी रुपेश कुमार पाटकोलकर, या या ब्लड बँकेचा डायरेक्टर म्हणून मी काम पाहतो. आणि आज आपण इथं ब्लड डोनेशन जे केलेलं आहे ते अगदी म्हणजे खूप योग्य वेळेला झालेलं आहे. आता समर सीझन असल्यामुळे अक्षरशः एक एक बॅगेसाठी आपल्याला दिवस दिवस थांबावं लागतं. दिवसभर बसून सुद्धा आपल्याला पंधरा ते वीस बॅगा भेटतात. पण इथं आज एवढं मोठ्या प्रमाणात त्यांनी जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी या टीमचं खरंच मनापासून एक अभिनंदन करतो आणि त्यांना असंच पुढं एक समाजासाठी जी बांधिलकी आपण जपली पाहिजे ब्लड डोनेशन करून, त्यांनी तसंच कार्य पुढं सतत चालत राहावं असे मी त्यांना इच्छा करतो.
ब्लड डोनेट करत असताना आपण कशा पद्धतीने इथे प्रोसेस करत असता, काय काय टेस्ट घेत असतात?
हा, पहिला तर आपल्या इथं रक्तदाता येतो, जो की पहिल्यांदा त्याच्या म्हणजे माइंड सेटअपमध्ये पूर्ण हे करून येतो की आपल्याला आता रक्तदान करायचं आहे. कारण ती जी निडल असते ती निडल आपली एटीन गॉसची निडल असते, ती आपल्याला इन्सर्ट होणार आहे, त्याच्यातून आपलं रक्त बाहेर येणार आहे, तर ते पूर्ण माइंड सेटअप करून तो आपल्याजवळ येतो. त्यानंतर आपण आल्यानंतर त्याची एक मेडिकल हिस्ट्री आणि जनरल हिस्ट्री घेतली जाते. आपल्याकडे जो ब्लड डोनेशनचा फॉर्म आहे त्याच्यामध्ये जो की क्रायटेरिया आहे ग ॲज पर गव्हर्नमेंट गाईडलाईन, त्या गाईडलाईननुसार जो आपण गव्हर्नमेंटचा क्रायटेरिया फॉलो करतो त्याच्यामध्ये वय त्यांचं अठरा ते पासष्ट वर्ष, वजन अठ्ठेचाळीस किलोपेक्षा जास्त आणि बाकीचे लेडीजची पण जे काही हिस्ट्री आहे ती सगळी हिस्ट्री आपण पहिल्यांदा फॉलो करतो. त्यानंतर तिचे हिमोग्लोबिनचं प्रमाण जे आहे ते आपल्याकडे डिजिटल एक मशीन आहे, त्या मशीनद्वारे आपण चेक करतो. ते जर साडेबारापेक्षा वरती असेल, साडेबारा तेरा चौदा असेल तर ते मशीनवरती डिस्प्ले होतं, तरच आपण डोनेशन डोनर सिलेक्शन करतो.
सर, कोरोनात जर आपण पाहिलं तर तेव्हा लोकांना ब्लडचं महत्त्व समजलं जास्त आणि तो जो प्रसंग होता तो अचानक आलेला हा प्रसंग होता. मग आपले जे ब्लड बँक जे आहे, असं जे हे ब्लड स्टोरेज करतं किंवा गरजू लोकांना देत असतं, तर काय अनुभव आहे, कसं आपण हे?
कोरोनाचा जर आपण विषय घेतला तर कोरोना या शब्दान शब्द ज्यावेळी आपल्या समोर होतो त्याच वेळी अंगावर अक्षरशः काटा येतो. पूर्ण जग हे आपलं मास्कनी एक पॅक झाल्यासारखं झालं होतं, अक्षरशः श्वास घेणं सुद्धा मुश्किल झालं होतं. आणि कोरोनाच्या काळासारखी जी परिस्थिती आहे ते परत कधीच देव आपल्यावरती आणू नये अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. ॲक्च्युअली कोरोना काळामध्ये रक्तदान म्हणजे बाकीचं सगळं पोलिसांनी जमावबंदी वगैरे सगळं केलं होतं, पण त्यावेळी आम्ही जीव मुठीत घेऊन सर्व ब्लड बँका दिवस रात्र अहोरात्र आम्ही प्लाझ्मा फेरेसिस, जे की कोरोनाच्या काळात आपण अँटीबॉडीज डेव्हलप करतो, ज्या माणसाला कोरोना होऊन बरा झालेला आहे त्यांचं जी अँटीबॉडीज डेव्हलप होतात त्यांना आपण ब्लड डोनेशन करून घ्यायचं. आणि जो पेशंट I C यूमध्ये आहे त्याला ते चढवल्यानंतर तो I C यूतून अक्षरशः जसं म्हणतात की स्वर्गात गेलाय आणि तिथं मंदिराची घंटी वाजवून तो खाली आलाय, ह्या प्रकारे आपण त्यांचा जीव वाचवत होतो. तर सर्व ब्लड बँकांनी त्यावेळी खूप कष्ट केलेले आहेत आणि आता तसा प्रसंग कधीच येऊ नये असं वाटतं.
आपल्यासोबत आणखी या मेडिकल टीम मधलेच आहेत. सर, काय नाव आपलं?
शिंदे, पी के शिंदे माझं नाव.
सर, काय सांगाल तरुणांना, आपण जेव्हा हे कॅम्प वगैरे अरेंज करत असता तेव्हा अनेक तरुणांना मनात भीती असते, तर काय संदेश द्याल?
आपल्या शरीरात नवीन रक्त तयार होत होत असतं आणि त्या सेल्स एक्सपायर पण होत असतात दर तीन महिन्याला. तर त्याने ते रक्तदान करून जीव वाचवावा आणि दर तीन महिन्याने नाही, कमीत कमी सहा महिन्यांनी तरी रक्तदान करायला हरकत नाही. आणि तेवढंच रक्तामधले आपलं फॅट्स, चरबी वगैरे जे असते ते निघून जाते आणि त्यामुळे आपल्याला नवीन रक्त तयार झाल्यामुळे फ्रेश वाटतं.
तो एक बेनिफिट आहे आपला. तरी आता नवीन रक्तदात्याने तेच समजायला पाहिजे की बाबा आपण कमीत कमी सहा महिन्यानंतर एकदा रक्तदान करायला हवं आहे.
आता जे आजचं रक्तदान शिबिर झालं, कुणाल मोरे आणि रोहित सोरटे यांच्या स्मरणार्थ, तर किती संख्या झाली आज आणि कशा पद्धतीने प्रतिसाद होता?
आतापर्यंत उत्स्फूर्त सहभाग मिळाला सगळ्यांचा. लेडीज लोकांनी पण जवळजवळ एक पंचवीस लेडीजनी रक्तदान केलेले आहे आजच्या शिबिरामध्ये. काही जणांचं एच बी नाही भरलं, ठीक आहे, पण ते नेक्स्ट टाइम ट्राय करतील. आम्ही त्यांना सल्ला दिला की बाबा तुम्ही आयरनच्या गोळ्या घ्या, परत बीटचा ज्यूस वगैरे प्या, खारी खजूर वगैरे खा, असे आम्ही त्यांना सल्ले दिलेले आहेत. आणि आत्तापर्यंत एकशे छप्पन बाटल्या इथं कलेक्शन झालेलं आहे आणि इथला रेकॉर्ड झाला आहे त्यांच्या मंडळाचं यावर्षी.
दरवर्षी इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरामध्ये तरुण वगैरे इथले ग्रामस्थ हे सहभागी होत असतात आणि कुठेतरी आता लोकांमध्येही जनजागृती झालेली आहे बऱ्यापैकी.